फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही गावालाच आहे, भाज्या घेऊन आलोय. शनिवारी आमच्या गावाशेजारचा बाजार असतो, बाजारला गेलतो आम्ही, माऊलीचे बाबा, मी, माऊली. आता काय काय आणले चला दाखवते बाजार, आमच्या गावाकडचा बाजार.
हाय.
ही माऊली बघा, ही बघा बाजार, हे बघा दाखवते. हे बघा चुरमुरे आणलेत माऊलीसाठी, ही भजी आणलीत गरम गरम, आणि ही नुसती शेव आणली तिखट.
मला पण द्या.
माऊलीसाठी सँडल आणलाय बघा इथं घरात घालायला. आणि हे बोंबील आणलेत, बोंबील थोडेसे. हे बघा कोथिंबीर 20 रुपयाची पेंडी, करडीची भाजी 20 रुपये, शिमला मिरची आणली बघा 25 रुपये पाव, पाव किलो आणली शिमला मिरची. आणि वांगी पाव किलो आणलेत. ती दाखवा कोबी.
असं दिसतंय की सगळं दाखव ना.
कोबी आणलाय 10 रुपयाचाच आणलाय, थोडासाच आपला, कोण नाही ना इथं. शिमला मिरची आणली, मटकी पण आणली आहे बघा 10चीच आणली. आणि फ्लावर आणला आहे बघा 20चा फ्लावर आहे हा. आणि ती भेंडी 20ची. आणि ही घेवडा आणलाय, घेवडा किती हो?
90 60 रुपये.
60 रुपयाचा घेवडा आणला 1 किलो. भेंड्या आणल्यात. आणि ही गावरान गवार आणली बघा, हे बघा 30 रुपये पावशेर गावरान गवार. तर एवढा बाजार करून आलोय, आलो 400-500 रुपये घालून. इथं पण भाज्या महाग आहेत बरं का. तर कशा गावाकडच्या भाज्या वाटल्या. ही बघा कोबी छोटासाच आणला 10चा आपला, खायला आणले बघा तिखट शेव, कोथिंबीर छान आहे पण हे बघा हिरवीगार आहे, आहे का? एकच मिनिट लाट लावते. हे बघा कोथिंबीर छान आहे. आणि करडीची भाजी पण बघा की किती कवळी, हे बघा. पण ती पण 20 रुपयाला पेंडी, पण आणली मी, जाऊ द्या, आपल्याला मुंबईला भेटत नाही खायला असलं भाज्या आई. आणि मेथीची भाजी कितीला आहे माहिती आहे का इथं? 50ला एक पेंडी, 50ला एक पेंडी मेथीची भाजी पण. मग नाही आणली, जाऊ द्या. आणि बोंबीला आणलेत 25चे, माझ्या पुरतेच आणलेत, मला खाऊ वाटले लय दिवस झाले. आणि माऊलीला सँडल आणला 100 रुपयाचा.
आई, भजी आणले ना मला.
हां. हो आणलेत की, भजी पण आणलेत. तर ही बघा भाज्या एवढ्या आणलेत आम्ही, तिघच आहे आम्ही इथं. माऊली तर काय खात नाही, पण ह्यांना लागते ना वशाट, ही खात नाहीत ना माऊलीचं बाबा, मग भाज्या लागतात. आलं आणले, हो आलं आणले चहासाठी, ते बघा 10 रुपयाचं जत्रेतलं आणलेलं आहे का जागरणातलं शिल्लक.
तर कसा वाटला बाजार सांगा कमेंट करून. आमचा गावाकडचा बाजार, गावाकडचा बाजार मज्जा वाटते बाजारला जायला, आणायला बाजार. आता गेलतो दिवस मावळताना, किती 15-20 मिनिटात तर बाजार झाला. भरपूर भरतोय बाजार, सगळं भेटतंय, चपल्या बिपल्या सगळं आहे. खायला तर इतकं आहे ना सांगूच नका. मी तेवढी शेव आणि ती चुरमुऱ्याचं थोडं आणले माऊलीसाठी, आणि भजे तेवढे आणलेत बघा पावशेर गरम गरम.
मला दोन.
हां. आणि सगळं आणले, मटकी बिटकी आणली, सगळं आणले.
द्या भाजी मग.
भाज्या आणल्या. तर कशा वाटलं आमचं गावाकडच्या बाजारच्या भाज्या हे सांगा. चला चला, लाईक करा, आवडल्यास व्हिडिओ शेअर करा.
आई द्या ना.
ओ माऊलीला भजी खायचेत बघा, द्या ना द्या ना करतोय. काय खायचंय? भजी खायचे? भजे दाखव, दाखव की. हां दाखव, वर कर की, फोटो काढते आपला.